काजलडोह येथे मेघनाथ बाबा यात्रा शनिवारी भरली होती आणि आदिवासी बांधवांचे अनेक प्रथा, पूजा अर्चा, संस्कृती प्रसिद्ध आहे. काजलडोह गावात मेघनाथ बाबा यात्रा मोठी भरली होती आणि आदिवासी बांधव आपल्या पद्धतीने व आपल्याच नियमाने आपले जीवन जगतात व जीवनाचा खरा आनंद घेतात. जगाने कितीही मोठी प्रगती केली असली तरी आदिवासी बांधवांनी पाश्चिमात्य संस्कृतीचा स्पर्शही मेळघाटच्या संस्कृतीला झालेला नाही. त्याचाच प्रत्यय मेळघाटातील काजलडोह येथील मेघनाथ यात्रेत येतो. आदिवासींचे दैवत बाबा मेघनाथ यांच्यावर मेळघाटातील आदिवासी बांधवांची मोठी श्रद्धा आहे. नवसाला पावणारा दैवत आहे. आदिवासी बांधवांच्या जीवनात कोणतीही समस्या असेल, आजार असेल तर बाबासमोर मन्नत मागितली जाते आणि समस्या सुटली, आजार गेला की पुढल्या वर्षी नवस फेडला जातो. या नवसाचं कोंबडा, बकरा, नारळ, आरती दिली जाते. यासोबतच 50 ते 60 फूट उंच लाकडी 3 खांबावर चढून लाकडाला बांधून 5 फेरे मारले जातात, तेव्हा मेघनाथ बाबाचा नवस फेडला जातो. काजलडोह यात्रेत परिसरातील गावातील नागरिक सुमारे काजलडोह यात्रेत परिसरातील गावातील नागरिक सहभागी झाले होते. ही यात्रा ज्या ठिकाणी मेघनाथ बाबांची स्थापना आहे याच ठिकाणी ही यात्रा भरली होती. या यात्रेत अनेक दुकानदार, खेळांचे साहित्य व इतर जीवनावश्यक वस्तू अशी अनेक दुकाने या ठिकाणी लागली होती. अनेक पिढ्यांपासून चालू आहे आणि दरवर्षी ही यात्रा भरविल्या जाते. या यात्रेत सर्व गावकरी व सर्व समाजातील समाज बांधव सहकार्य करतात आणि मेघनाथ बाबा यात्रा उत्सवात ढोल, ताशे, घुंगरू यांचा एकच आवाज घुमत होता आणि या ढोल ताशांच्या आवाजावर मेळघाटातील आदिवासी बांधव मनसोक्त नाचत होती. असा हा आगळा वेगळा उत्सव पाहणाऱ्यांनी एकच गर्दी या ठिकाणी केली होती. ही यात्रा काजलडोह अशा अनेक ठिकाणी भरविल्या जाते आणि या यात्रेत परिसरातील सर्व समाजातील नागरिक सहभागी होतात हे विशेष. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.